Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
काही वेळापूर्वी सीएसएमटी स्टेशनवरती मराठा आंदोलक हे रेल्वेवर उतर रुळावर उतरल्याची बातमी समोर आली आहे. त्यानंतर आझाद मैदानावर मनोज jarange patil आंदोलन करतात, तिथून एक मेसेज सीएसएमटी स्टेशनवरती पाठवण्यात आलाय. मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे पाटील हे या स्टेशनवरती आले. त्यांनी आता लाऊडस्पीकर लावून इथल्या सगळ्या आंदोलकांना आवाहन केलंय की तुम्ही रुळावर उतरू नका, कुठलंही चुकीचं काम करू नका. मनोज jarange पाटलांचा आदेश ते घेऊन ते आलेत. काय मनोज jarange पाटलांनी तुम्हाला सांगितलं आणि काय बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली?
हो का, दादांना तिथं दादाची तब्येत खराब आहे तर हे कोणी मॅसेज आला की दादा तिथं आपल्या सहकार्या थ्रू आम्हाला सगळ्याला सांगतात की तिथं असलेल्या बांधवा थ्रू की बाबा तिथं जा, लोकांना शांततेचं आव्हान करा. आणि या महाराष्ट्रातल्या इथं आलेल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आहे, मुंबई आपली आहे, मुंबईतले बांधव आपलेत, मीडियातल्या माता भगिनी, मीडियातले सगळे बांधव आपलेत, रेल्वे आपले, इथलं प्रशासन आपलंय, पोलीस आपलेत, सगळे लोक आपलेच आहेत. त्यामुळे आपल्या माणसाला त्रास द्यायचा नाही. ह्या दादांचा निरोप मी आपल्यापर्यंत घेऊन आलोय. या बांधवाला तो निरोप दिलाय. आणि आता कुणीही पटरीकडे जायचं नाही. रेल्वे प्रशासनाने तर त्यांच्या अधिकाऱ्याचा पण काल एक आम्हाला फोन आला होता, त्यांनी इथं सहकार्य केलेलं आहे, जागा उपलब्ध करून देत आहेत लोकांना थांबायला माणुसकीच्या भावनेतनं. तर असं चुकीचं जर आपले लोक वागले तर त्यांना वरच्या अधिकाऱ्याला काय जबाब देतील? त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या आंदोलकांना विनंती आहे, रेल्वेचं कुणी अडवायची नाही, पटरीकडे जायचं नाही.
तुम्हाला तुम्हाला कधी कळलं की काही आंदोलक इकडे उतरल्याची माहिती?
आता इथून दोन चार लोकांचे फोन आले होते, दादाचे इतर आमचे काही लोक तिथे थांबले सहकारी, हा दादांचे सहकारी तिथं काही थांबले, तिथं फोन आले होते.
jarange पाटलांकडे गेले फोन.
म्हणून त्यांनी सगळ्यांनी आम्हाला दादांनी सांगितलं की तुम्ही जा आणि या लोकांना सांगा आपला नियम काय आहे आणि आपण कायद्यानं चालणारे जे आंदोलन करणारे, आपलं आंदोलन आझाद मैदानात आहे म्हणून तिकडं आंदोलन करा, पण इकडं काही लोकशाहीच्या पलीकडचं चुकीचं काही करू नका, कुणी कायदा हातात घेऊ नका, कुणी रस्ता अडवू नका, कुणी रेल्वे अडवू नका, कुणी रुळावर जाऊ नका आणि इथं घाण सुद्धा कोणी करू नका, हे दादांनी सांगितलंय. त्यामुळं स्वच्छता ठेवणं आपलं काम आहे. रेल्वेने इथं थांबायला परवानगी दिली असली पावसामुळं तर त्यांचा आभार मानायला पाहिजेत. त्यामुळं मी मीडियाचे, आपल्या रेल्वेच्या बांधवाचे, इथल्या पोलीस प्रशासनाचे, महापालिके सगळ्याचे आभार मानतो. आणि आमचे लोक पहिल्यांदाच काही मुंबईला आलेले आहेत, त्यांच्याकडून चुकून कुठला तरी एखादा नियम तुटण्याची, काहीतरी चुकीचं काम होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण त्या लोकांना आपल्या लोकांनी सांगावं, ध्यानात आणून द्यावं. आणि दुसऱ्या वेळेस ती चूक केली तर मात्र त्यांच्यावर कारवाई होईल, हे सुद्धा आपल्या बांधवांनी समजून घ्यावं. आणि
काळकुटे पाटील, मी गेल्या दोन तीन दिवसापासून ग्राउंडवर आहे. आझाद मैदान सोडून इथं बी बीएमसी सीएसएमटीच्या समोर आणि सीएसएमटीच्या मध्ये इथं या जागेवरती इतकी गर्दी का होते?
कारण लोकांना एक तर मुंबई आहे, थांबायला काय नाही आणि पलीकडे जाऊ शकत नाही. हे सीएसटी किंवा हे ठिकाण जवळ आहे, दादा समोर बसलेत, मग त्यांना वाटतं इथंच असलं पाहिजे. मग त्याच्या पर्यायानं हा रस्त्याला रस्ता ब्लॉक होतोय, रेल्वेचं हे हे ब्लॉक होतंय, असं होतंय. नाही तर ह्या लोकांचा काही वाईट उद्देश नाही, काही नाही, फक्त सहारा. आता पाऊस आला तर इथं हे करतात आणि रोडला काय खायला वगैरे त्या पट्ट्यात तिकडे ठेवलेलं आहे, मग ते घेऊन रोडवर येत आहेत, असं होतंय. तसं मुद्दाम नाही.
किंवा मुंबईला काय त्रास द्यायचा, इथल्या बांधवाला त्रास द्यायचा असा काही उद्देश नाही. फक्त हे नवीन माणसं आहेत, गावाकडे जसं वागतात तसं इथं वागतायत, पण इथं जागा कमी आहे, इथले नियम वेगळे असतात, तिथं परिस्थिती वेगळी आहे, हे त्यांना समजायला अजून थोडासा वेळ लागेल.
असे अनेक व्हिडिओ समोर आले जिथे बॅरिकेड्सवरती आंदोलक चढलेले आहेत, काही इमारतीमध्ये आंदोलक शिरतात, म्हणजे ते चुकीचं काही करत नाहीयेत, पण जे बॅरिकेड्स तुमच्या आंदोलकांच्या सुरक्षेसाठी लावलेले आहेत, त्या नागरिकांना सुरक्षित असतात. अनेक व्हिडिओमध्ये मराठा आंदोलकांचे व्हिडिओ आता व्हायरल होतात, ज्यामध्ये अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे त्यांच्या हेतूवरती की मराठा आंदोलक असं का करतायत, तर तुम्ही त्यांना आवाहन तर केलेच, पण या दृष्टीने समन्वयक काही विशेष कारवाई करणार आहेत का?
नाही, चुकीचंच आहे. जे तुम्ही ज्यांनी कुणी केलंय ते चुकीचं आहे. कारवाई करायला आता दादा एवढे लोक आहेत, आम्हाला वेळ पुरा नाही.
त्यांना समजावं लागेल.
हा, त्यांना समज देऊ आणि चुकीचं काय केलं तर आम्ही पोलिसाला सांगू ह्यांच्यावर कारवाई करा. आणि मनोजदादांनी सांगितलंय, मी कुणी सांगण्यापेक्षा मनोजदादांनी सांगितलंय कोणी कायदा हातात घेतला, चुकीचे कृत्य केले तर त्याला पोलिसाच्या ताब्यात द्या. त्याच्यामुळे जे कोणी असा कायदा हातात घेतील, दारू पिऊन काही धिंगाणा करतील, दंगल घडवण्याचा प्रयत्न करतील, त्याला पोलिसांनी ताब्यात घ्यावं. आम्ही कुणीही काय म्हणणार नाही. हा मनोजदादांचा आदेश आहे.
तुम्हाला असं वाटतं का की काल सुप्रिया सुळे यांची गाडी अडवण्यात आलेली होती, अर्थात रात्री सुप्रिया सुळे तिथे पोहोचल्या, त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली, त्या गाडीवरती बाटल्या फेकण्यात आल्या होत्या, आज लोक रुळावरती उतरले. मी पहिल्या दिवशी ज्या वेळेला लोक रुळावर उतरले होते त्यावेळेला पोलिसांनी भाऊदादा करून त्यांना वर आणलं, त्यावेळेस केऑस झालेला नव्हता, पण आज हा सगळा गोंधळ झाला. एकूणच यामुळं आंदोलकांचा कुठेतरी संयम सुटत चाललाय का?
नक्कीच थोडासा संयम ढळण्याची शक्यता नाकारता येत नाही. चार दिवस झालं दादाची तब्येत खालवायली आणि हे सगळे दादावर जीवापाड प्रेम करणारे मावळे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्याकडून कधी कधी चुकीचं पाऊल घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण त्या गोष्टीचं मी समर्थन करणार नाही. त्यांना मी समज दिली, मनोज दादा समज देत आहेत, आम्ही सगळे समज देऊ, पण सगळ्यांनी मनोज दादाचा आदेश पाळावा ही त्यांना विनंती करणार आहे. कारण या सगळ्या लोकांवरच आंदोलन आहे, पण आंदोलकाने चुकीचं काही करू नये. ते बॅरिकेडवर चढणं असेल किंवा कोणाला त्रास देणं असेल, हे पटरीवर चढणं हे चुकीचं आहे.
पत्रकाराला
पत्रकार बांधवांना, भगिनींना धक्काबुक्की करणं, त्यांना अरेरावीची भाषा वापरणं हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. आणि जो तसं करेल त्यांच्यावर कडक कारवाई करू, हे मनोजदादांनी सांगितले काल.
शेवटचा प्रश्न, हायकोर्टामध्ये याचिका सुरू आहे, सुनावणी सुरू आहे याचिका याचिकेवर, त्यात वकील गुणरत्न सदावर्ते सध्याच्या घडीला युक्तिवाद करतायत कोर्टात, तुमच्या परवानगीचा विषय असेल किंवा अन्य काही आरक्षणासंबंधीचे याचिका आहेत, त्यात त्यांनी हाच मुद्दा मांडलेला आहे की दक्षिण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झाली आहे आणि मराठा आंदोलक काही ठिकाणी चुकीच्या गोष्टी करताना पाहायला मिळतात, असा त्यांनी कोर्टामध्ये युक्तिवाद केला.
त्या माणसाचं काय, ते जे डोक्यावर पडलेला माणूस आहे त्याचं नाव हे आम्हाला घ्यायचं नाही, पण तो काय मराठा द्वेषी, पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण त्या माणसानेच घालवलंय, आताही विरोध करतोय. जेव्हा जेव्हा मराठा समाजाचं आंदोलन येईन तेव्हा तो भूछत्रासारखा असा उगवतो. आमच्याकडे खेड्यात दादा आपल्याकडे एक भूछत्र उगवत असतात, पावसाळा आला की, पावसाळा झाला की पुन्हा ते गायब होतात. तसंही झालं, हे आता आंदोलन सुरू झालं की हे छत्रा भूछत्रा उगवायला, आणि तो काय मराठा द्वेषी माणूस आहे, त्याला काही विचार विचार नाही, कुठली भावना नाही, त्याच्यामुळे जाणून बुजून तो चुकीचं कृत्य करतोय. त्याच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही. असल्या लोकांना आम्ही दुर्लक्ष करतो, दादा तर त्यांचं नाव बी घेत नाही. त्यामुळं सगळ्या पोलीस बांधवाचे अभिन आभार, आपल्या इथल्या रेल्वेचे आभार आणि मीडियाचे आभार. आपण सगळे आम्हाला समजून घ्या आणि कुठं चुकत असतील बांधव तर आपण सगळ्यांनी त्यांना लक्षात आणून द्या. आणि जर दोन तीन वेळेस समजून ऐकत नसेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करा, ही मनोजदादांचा आदेश आहे.
तर manoj jarange patil यांचा आदेश घेऊन गंगाधर काळकुटे पाटील सीएसएमटी स्टेशनवरती आलेले होते. भोंग्यातून त्यांनी सगळ्यांना उद्देशून सांगितलं की असं काही चुकीचं काम करू नका, तुमच्यामुळे मनोज मराठ manoj jarange patil यांना त्रास होतोय. तर किमान आता आंदोलकांनी त्यांचा मेसेज हा ऐकावा अशी आपण अपेक्षा धरूयात. कॅमेरामॅन राकेश साळसकर सोबत मी आतिक, सीएसएमटी मुंबई, Mumbai Tak.